नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, आज जागतिक नववर्षाला सुरुवात झाली असून या नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आज राज्य सरकारने जाहीर केली आहे. व या खुशखबरीनुसार तुम्हाला या नव्या वर्षामध्ये नवं गिफ्ट मिळणार असल्याची घोषणा देखील राज्य सरकारने आज या ठिकाणी केली आहे. व तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की या गिफ्ट अंतर्गत तुम्हाला पुढील अवघ्या काही दिवसामध्ये ₹5000 तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा देखील महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे. आणि या गिफ्ट देण्याचे औचित्य म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात तर आहेच, परंतु पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कारभार स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पहिल्या योजनाचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग त्या कोणत्या योजना असतील, ज्या योजनाचे पैसे म्हणा किंवा इतर कोणत्या प्रकारचे गिफ्ट तुम्हाला मिळू शकते, हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना या नवीन वर्षाची मोठी भेट आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. खरे तर या योजनेअंतर्गत आतापर्यंत 18 हप्ते हे शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि 19वा हप्ता कधी येणार याची सर्व शेतकऱ्यांना आतुरता आहे. देशभरामधील शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारकडून ही योजना चालवण्यामध्ये येत आहे. तसेच ही एक पूर्णपणे केंद्रीय पुरस्कृत योजना असून या योजनेसाठी लागणारा सर्व पैसा हा केंद्र सरकार देत असते. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपये देण्यामध्ये येतात आणि हे पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळी मिळत नाहीत, तर 2000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे या पैशाचे वितरण हे शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत असते. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा एक हप्ता या पद्धतीने एकूण 18 हप्त्याचे वितरण देखील बँक खात्यामध्ये करण्यामध्ये आले आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा अगदी सुरुवातीपासून लाभ घेतला असेल त्यांना आतापर्यंत 36,000 रुपयाचे वितरण देखील योजनेअंतर्गत करण्यामध्ये आले आहे. दरम्यान आता या योजनेचा पुढील 19वा हप्ता हा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार याबाबत एक नवीन माहिती आज समोर आली आहे. तर मग PM किसान योजनेचा पुढील 19वा हप्ता शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे? तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजे PM किसान योजनेच्या शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये देण्यामध्ये येतात, जे की 3 हप्त्यामध्ये वितरित करण्यामध्ये येत असतात. म्हणजे प्रत्येक हप्त्यामध्ये 2000 रुपयाचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करण्यामध्ये येत असते. PM किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 18 हप्ते हे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले आहेत. 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता. म्हणजे प्रत्येकी दर 4 महिन्यांनी या योजनेचा पैसा हा पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत असतो. आणि यानुसारच आता योजनेचा पुढील 19वा हप्ता हा फेब्रुवारी 2025च्या पहिल्या आठवड्यामध्ये येणे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. पण याला अजून अधिकृत असा दुजोरा मिळालेला नाहीये, कारण की योजनेचा मागील हप्ता म्हणजे 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यामध्ये आला होता. म्हणून पुढील 19वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती देण्यामध्ये येत आहे. यामुळे आता PM किसान योजनेचा पुढील 19वा हप्ता हा कधीपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार हे देखील विशेष पाहण्यासारखी असणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.